आता मुंबईसारख्याच डबल डेकर बसेस पुण्यात पण दिसतील. थांबा, आधी मुंबईवाले बोलतील कॉपी करतायत, मग पुणेकर म्हणतील आमच्याकडे तुळशीबाग आहे. तुळशीबाग आणि बस सोडा, हे तर होतच राहील, पण आपण थोडंसं या पुण्यातल्या डबल डेकर बसेसबद्दल बोलू. तर आता पी एम पी एम एलने ठरवलंय की डबल डेकर बसेस आणायच्यात. आता पी एम पी एम एलच्या जो जुन्या बसेस आहेत त्यावरून प्लीज या बसेसना जज करू नका, कारण पुण्यात ज्या डबल डेकर बसेस येणार आहेत त्या प्रत्येक बसची किंमत दोन कोटीपर्यंतची आहे. आता असं नाहीये की पुण्यात कधी डबल डेकर बसच नव्हत्या. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याण्णवच्या टाईममध्ये डबल डेकर बसेस पुण्यात धावायच्या, पण नंतर त्याचे पार्ट्स मिळेनासे झाले, खर्च वाढला आणि परिणामी पी एम पी एम एलने डबल डेकर बसच बंद केला. पण आता असे होण्याचे चान्सेस जरा कमी आहेत, कारण आत्ताच्या डबल डेकर बसेस या इलेक्ट्रिक असणार आहेत. सध्या पी एम पी एम एलचा प्लॅन हिंजवडी, मगरपट्टा, खराडी इथेच डबल डेकर चालवण्याचा आहे. म्हणजे थोडक्यात हिंजवडीमध्ये साचणारं पुराचं पाणी एसी डबल डेकर बसमध्ये बसून बघायला मिळणार आहे. बाकी मुंबईवाल्यांना वाटत होतं की प्रीमियम डबल डेकर बस फक्त मुंबईतच आहे, पण आता त्या लिस्टमध्ये पुण्याची पण एंट्री होणार आहे. यावर ऑब्व्हियसली मुंबईवाल्याचं उत्तर रेडीच असेल, काय आपलं ते मुंबईकडे समुद्र आहे, तो नेता नाही आला म्हणून मुंबईसारख्या डबल डेकर बस पुण्याला नेतात. असो, हे सोशल मीडियावरचं भांडण कधी संपेल हे देव जाणे. नो ऑफेन्स, सगळा मस्करीचा विषय असला पण पुण्यात सुरू होणाऱ्या एसी डबल डेकर बसबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूला फॉलो करा.